महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार या प्रश्नाचं उत्तर आता मिळालेलं आहे. विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीसांची सर्वानुमते निवड करण्यात आली आणि त्यांचं मुख्यमंत्री होण्यावर देखील शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. बहुमताचा, जनादेशाचा आनंद जास्त आहे, पण पुढची वर्ष ही अपेक्षापूर्तीसाठी अत्यंत महत्वाची आहेत आणि अपेक्षापूर्तीच्या दृष्टीनं पुढची 5 वर्ष ही संघर्षाची असल्याचं देखील देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत. समाजातील प्रत्येक घटकाची आशा, अपेक्षा आपल्याला पूर्ण करायची आहे आणि ती जबाबदारी आपल्या खांद्यावर असल्याची जाणीव देखील देवेंद्र फडणवीसांनी उपस्थित आमदारांना करून दिलेली आहे. देवेंद्र फडणवीसच महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री होणार यावर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. विधिमंडळ गटनेतेपदी त्यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आणि यामध्येच त्यांच्या मुख्यमंत्री पदावर देखील शिक्कामोर्तब झालंय. देवेंद्र फडणवीस उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीमध्ये शपथबद्ध होतील अशी माहिती मिळते. गेली 5 वर्ष देवेंद्र फडणवीसांसाठी राजकीय दृष्ट्या अत्यंत संघर्षाची होती. चहू बाजूंनी त्यांच्यावरती टीका केली जात होती, पण या सगळ्याला भेदत मुख्यमंत्री पदाचं लक्ष देवेंद्र फडणवीसांनी गाठलं.